पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले. ज्ञानोबारायांनी आपली आवड प्रतिपादन केली. माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने नगुडी. बघा, तुकोबारायांची ही आवडतीची आहे. देव देवा वाचून दुसरं काही आवडत नाही तुकोबारायांना किंवा सगळ्या साधू संत मंडळ. किती देव आवडतो. जीवीची आजीवा प्रेम भावाची भावा, तुझ वाचून केशवा अनुनावडे, किंवा बहु आवड सिजीवा पासून या कानडिया विठोबा कानडिया, बहु आवड सिजीवा पासून या. एवढा देव आवडतो, जीवापेक्षा जास्त देव काय आवडतो? साधू संतांना देव आवडतो. आपल्याला महाराज देवा वाचून देव सोडून सगळंच आवडतो, परंतु संतांना एकमेव देव. विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो
नावडे जनधन माता पिता,
नावडे जन माता पिता, नावडे जन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण. किंवा एक विषय तो सकळांचा हरी, त्यांच्या आवडीने आवडी तरी, अंध बहिर हे प्रेत लोकाचारी, त्यांची कीर्ती गायली पुराणांतरी हो, त्यांची कीर्ती गायली पुराणांतरी हो. तुकोबाराय म्हणजे एक विषय तो सकळांचा हरी, विषय तो त्यांचा काहीच आवडत नाही. भक्तिशास्त्रामध्ये भक्तीच्या दृष्टिकोनातून जर पाहायचं गेलं तर आवड महत्वाचा विषय. ज्याची जेवढी देवाविषयीची आवड आहे महाराज तेवढ्या लवकर देव प्राप्त होतो, तेवढ्या लवकर देव प्राप्त होतो. पण आवड तशी असली पाहिजे. जसा एखादा मासा पाण्याच्या बाहेर काढल्याच्या नंतर त्या पाणी कवा भेटेल असा तडफड तडफड करतो, तसं देव अरे का बदलायला आहे, तसा देव मला केव्हा भेटल एवढी तळमळ तळमळ केली पाहिजे महाराज. तळमळ तळमळ जेवढे असल त्यावेळेसच देव आपल्याला भेटतो. आणि हीच तळमळ साधू संतांच्या अंतःकरणामध्ये आहे.
भेटी लागी पंढरीनाथा, जीवाला गली तळमळ व्यथा, जीवाला गली तळमळ व्यथा, जीवाला गली तळमळ व्यथा,
भेटी लागी पंढरीनाथा, जीवाला
मळ व्यथा,
भेटीला बी पंढरीनाथा, जीवा लागली तळमळ व्यथा. माशासारखी तळमळ महाराज अंतकरणामध्ये असावी, तेवढी आवड देवाविषयीची अंतकरणामध्ये असावी आणि ती तेवढी आवड साधू संतांच्या अंतकरणामध्ये आहे. म्हणून ज्यांचा आवडता रे देव अखंडित प्रेम भाव. आणि अखंड प्रेम, सगळं प्रेम महाराज काय असतं? संतांचं देवाविषयी असतं. पहा, आपलं प्रेम देशतः बदलतं, आपलं प्रेम कालतः बदलतं आणि आपलं प्रेम वस्तुतः बदलतं. देश बदलला प्रेम बदललं, काल बदलला प्रेम बदललं आणि वस्तू बदलली प्रेम बदललं. पहा, पहिली बाळ दशे आई बाहेची पिशे. ज्ञानोबाराय म्हणतात एक पहिलं लहान लेकरू आहे, त्या लहान लेकराला महाराज दुसरं कोणी आवडतं का? अजिबात दुसरं कोणी आवडत नाही, फक्त आई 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 आई. आणि तीच लहान लेकरू तेवीस चोवीस वर्षाचं झाल्याच्या नंतर महाराज त्याला तेवढे आई आवडते का? आई नाही. जे आई आई करणार असते बायको बायको करतो, बरोबर आहे का नाही? आधी पहिल्यांदा आई कुठं गेली, आता बायको कुठं गेली. प्रेम बदललं, वस्तू बदलली की प्रेम बदललं महाराज बघा. आणि त्याच्यानंतर पुन्हा लेकरावर प्रेम, बायकोवरचं प्रेम कमी होतं, मुलाबाळावर, मुलाबाळाचं नातवावर आपलं प्रेम बदलतं. वस्तुतः वस्तू बदलली की प्रेम बदलतं, परंतु संतांचं नाही महाराज. संतांचं कालतःही प्रेम बदलत नाही, संतांचं वस्तुतः प्रेम बदलत नाही आणि संतांचं महाराज देशतः देखील प्रेम बदलत नाही. म्हणून ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका. भजन झाल्यावर चाल मनाची शेवट म्हणावी लागते, असं कसं काय?
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची केल्या पावे सेवा, ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, आ आ आ आ आ आ अखंडित अखंडित आ अखंडित आ आ आ आ ए ए री अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, अखंडित
अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव. आ अखंडित अखंडित प्रेम प्रेम भाव अखंडित
एकदा सगळ्यांनी तुकाराम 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 तुकाराम. बोला बोला, बसलेले बी बोला बोला. तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला बोला, कट्ट्यावर बसलेले बोला. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
धन्यवाद सगळ्यांचे. पवित्र सोहळी एकतीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. यथामती यथावकाश सांगितलेल्या वेळेमध्ये गुरुवर्य बाबांच्या कृपेने, तुकोबारायांच्या, ज्ञानोबारायांच्या, काकासाहेबांच्या कृपेने आणि सर्व साधू संत मंडळी अतिशय निष्ठा असणारी ही सगळी वारकरी मंडळी आहेत. या वारकरी मंडळीची सेवा करण्याचं परमभाग्य माझ्यासारख्या अल्पज्ञ बालकाला प्राप्त झालेलं आहे. महाराज तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढावला या ज्ञानानं. कुठंतरी पूर्व पुण्य उर्वरित होतं. कीर्तन सेवा तुम्हा सर्व साधू संत मायबापांच्या चरणी, गुरुवर्य बाबांच्या चरणी, वैराग्य राग संत परीक्षकांच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी आणि हे सर्व सगळे वारकरी साधू संत जपी तपी ज्ञानी महात्मे गायक वादक सगळ्यांच्या चरणी एकदा सेवा समर्पित करू. दिंडी चालक असतील, दिंडी मालक असतील, दिंडीतले टाळकरी असतील, दिंडीतले झेंडेकरी असतील, दिंडीत गोळा बिस्किट गोळा करणारे असतील, सगळीच एकदा संकट महाराज सगळ्यांच्या चरणावर सेवा समर्पित करू आणि सेवेला इथंच पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय
आ दे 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 पुरे देवा पुढे उत्तरे,
राजमापराध महाराज
नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
राजमापराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैगंबरा.
राजमापराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल.
दोन मिनिटं कोणी सुद्धा उठायचं नाही. अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वर्ष पस्तीसावे आणि पस्तीसाव्या वर्षातील आजची सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्ती पारायण महाराज तौरकर. आज तसा डबल पर्वणीचा काळ आपल्या पर्वणी आहे बरं का, कारण महाराजांचं गाव हे संत शिरोमणी गोरोबा काकांचं जिथं वास्तव्य आहे ते गाव महाराजांचं आहे आणि जगद्गुरु पालखी सोहळ्याचे चोपदारही आहेत. आज दोन्हीही संतांचं महाराजांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला दर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर महाराजांचा या ठिकाणी यशस्वी असा सन्मान आपले हरिभक्ती परायण धनवडे भाऊ यांच्या मार्फत करण्यात येत आहे.
जागर फुकरा की.
कमवाडी, वरची बेलमाची आणि गोपाळ पंताची वाडी आणि खाली या मंडळांचा जागर या ठिकाणी होईल. उद्या चार ते सहा वेळेमध्ये काकडा आरती होईल, आठ ते अकरा आणि दुपारी चार ते पाच या वेळेमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण होईल. पाच ते सहा वेळेमध्ये हरिभक्ती पारायण अंकित पाटील. चहा पेल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
गुंड्या काय होतंय?
अंकित महाराज पाटील पसरणे यांचं प्रवचन होईल होणार आहे. तांजने श्री क्षेत्र आळंदी देवाची यांचं या ठिकाणी सुंदर असं कीर्तन होणार आहे. सोळा अल्प आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्यातील एक वैभव हरिभक्ती पारायण योगेश महाराज आणि सुभाष.